माणसातला देव आमुचा. गणपती बाप्पा मोरया माणसातला देव आमुचा, दहा दिवसांचा पाहुणा. गणपती आपुला लाडाचा, हार जास्वंद प्रिय तुला. दुर्वा आणि जमवितो, पाना फुलांची आरास छान, बाप्पा त्यात शोभून दिसतो. लाडू मोदक आवडती, आई करते नैवेद्याला, तुमच्यापुढे फक्त ठेवतो, मजाच आमची खाण्याला. उंदीर मामा वाहन तुमचे, तुम्ही बसुनी कोठे फिरता, वजन भारी पेलतो कसे, तुम्हास पाडत नाही का? पूजारंभी मान तुमचा, सकाळ संध्याकाळी प्रार्थना, विघ्नहर्ता म्हणती देवा, ठेवा सुखी सकल सगळ्यांना, ठेवा सुखी सकळ सगळ्यांना. अभंग बोलत बालगोपालांची, सत बोलण्याची सौ प्रमिलाला, भक्तिगीत गात कडेला चालुनी, टाळ चिपळ्यांनी साथ दिली, आभाळ भरून नभ आले.